Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा नाश्ता इतका मस्त अगदी झालेला आहे, हेल्दी आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील आणि सगळ्यात ह्या त्याच्यामध्ये त्यांचं आवडतीचं चीज पण आहे, त्याच्यामुळे ते अगदी मिनिटामध्ये त्यांचा हा नाश्ता किंवा डब्बा संपवतील. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. मुलांना भूक लागली तर झटपट आणि अगदी खूप छान हेल्दी नाश्ता आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीतपणा येईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत, ज्याने रंग पण छान येईल आणि चव पण छान येईल अगदी. थोडीशी आपण हळद घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया, कारण का बेसन थोडं पचायला जड असतं, तर हिंगाने आपलं ते पचनाची क्रिया व्यवस्थित होते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया एकसारखं, म्हणजे मीठ पण सगळीकडे व्यवस्थित अगदी मिक्स होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण जसं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे आणि हे आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण भज्यासाठी पीठ भिजवतो तसं. मी साधारणपणे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण हे आता बेसन भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आपण जसं डोशाला भिजवतो तसंच हे भिजवलेलं आहे. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलं आहे, थोडंसं तेल लावलं आहे. आपल्याला डोसा हेल्दी बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी एक कांदा छोटा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरला आहे, गाजर पण बारीक चिरलेला आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे ती पण बारीक चिरली आहे, थोडीशी कोथिंबीर धुवून बारीक चिरलेली आहे आणि एक छोटीशी मी शिमला मिर्च धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पॅन गरम झालेला आहे, आपण आता बॅटर घालूया. बॅटर घातलेला आहे, थोडंसं असं पसरवून घेऊया आणि आपल्याला असा पातळ असा थोडा हा डोसा बनवायचा आहे. आता कडेने थोडंसं तेल सोडूया. थोडंसं आपण तेल घातलेलं आहे. आता छान क्रिस्पी असा करून घेऊया. आता मी गॅस थोडा स्लो केलेला आहे. ह्याच्यावरती आता आपण थोडा केचप घालूया. टोमॅटो केचप घातलेला आहे, थोडंसं असं आपण पसरवून घेऊया, म्हणजे त्याची छान टेस्ट लागेल अगदी.
अगदी खूप छान नवीन प्रकारचा अगदी हा नाश्ता आहे. मुलं पण अगदी आवडीने खातील. आणि आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या घालणार आहोत, त्याच्यामुळे आपला हा नाश्ता हेल्दी पण होईल. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं घालायचं आहे. असं थोडंसं असं पसरवून घ्या. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, सिमला मिर्च, गाजर हे आपण सर्व घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपला अगदी हा हेल्दी नाश्ता झालेला आहे. थोडंसं आपण चीज किसून घातलेलं आहे. आता ह्याचा आपण रोल करून घेऊया छान. आपण ह्याचा रोल करून घेऊया. ह्याच्या पुढे आपलं हे पिझ्झा वगैरे अगदी फिक्कं पडणार आहे. आता छान ह्याचा रोल करून घेऊया. मस्तपैकी आपण आता हा रोल करून घेतलेला आहे आणि आता छान गरम गरम अगदी हा नाश्ता मुलांना सर्व करूया. आपण सर्व करताना ह्याचे छान असे एक एक दीड दीड इंचाचे पीसेस करायचे आहेत आणि मग सर्व करायचं आहे. वाव, हे बघा आपला हा नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण हा टोमॅटो सॉस बरोबर किंवा केचप बरोबर सर्व करू शकतो. इतका मस्त टेस्टी आणि हेल्दी झालेला आहे. मुलांचा डब्बा किंवा नाश्ता अगदी मिनिटात संपेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.